अवघ्या 5 दिवसात एखादा आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटचा सामना आयोजित केला जाऊ शकतो काय? हा प्रश्न जर तुम्ही एखाद्या नागपूरकरला विचारला तर त्याचं उत्तर होय असं असेल आणि तो हे सांगेल की हे आम्ही आधीच करून दाखवलं आहे. हो, अगदी खरं आहे. फक्त 5 दिवसामध्ये एक आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटचा सामना नागपुरात झाला होता. या आणि अशा कितीतरी क्रिकेटच्या किस्स्यांबद्दल आज आपण ऐकणार आहोत. आपल्यासोबत आहेत व्हेटरन क्रिकेट रायटर आणि टीम इंडियाचे कित्येक वर्ष मीडिया मॅनेजर राहिलेले राजन नायर, जे रणजी खेळाडू पण राहिलेले आहेत, आता स्पोर्ट्स कन्सल्टंट म्हणून काम करतात. आपण त्यांच्याशी बोलूया. राजन सर, NDTV मराठीसोबत आपण बोलताय, खूप खूप धन्यवाद. मुख्य म्हणजे मराठी वाहिनीसोबत आपण पहिल्यांदा बोलताय आणि पहिल्यांदा या सगळ्या किस्स्यांवर बोलणार आहात. आपल्याजवळ अनुभवांचा खजिना आहे. सुरुवातीला मी आपल्याला एक प्रश्न विचारेन. VCA जामठ्याचं जे हे स्टेडियम आहे, या स्टेडियममध्ये आता त्याला, या स्टेडियमला मला वाटतं 2 दशकं पूर्ण होतील, बरोबर? मला एक सांगा, पिच कशी आहे? हा जो सामना होणार आहे 6 फेब्रुवारीला भारत विरुद्ध इंग्लंड, कसा राहणार आहे? पिचची काय भूमिका राहणार आहे? तुमचा काय अंदाज आहे?
नमस्कार. 2006ला जामठा हा निर्माण झाला आणि त्याच्यानंतर आतापर्यंत इथे 7 टेस्ट मॅचेस आणि 8 वन डे मॅच खेळलं गेलं होतं. आता तुम्ही डायरेक्ट मला प्रश्न विचारता पिच बरोबर, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की Nagpur आधीपासून जामठा हा नॉर्मली बॅटिंग ट्रॅक असतो आणि आता ही धावपट्टी आता आपण नवीन केली आहे आणि ह्या विकेटवर आता कोणी हा सांगू शकत नाही काय कसं खेळणार, पण इतकं सांगू शकतो ते बॅटिंग पॅराडाईज राहणार.
अच्छा, म्हणजे गवत नाही आहे या ट्रॅकवरती?
येस, ते आता डिवॉइड ऑफ ग्रास आपण इंग्लिशमध्ये बोलू शकतो.
म्हणजे भारतीय फलंदाजांसाठी एक मोठी पर्वणी.
मी फक्त भारतीय नाही सांगू शकत, क्रिकेटला बॅट्समनसाठी दोघी साईडला हा ॲडव्हान्टेज आहे.
पण तुम्ही काय म्हणाल की क्रिकेटसाठी हे चांगलं आहे का की अशा होममेड पिचेस, बॅटिंग पिचेस करण्याची जी ट्रेंड आलेली आहे आणि ती वाढतीवर आहे?
ह्याच्यात 2-3 मतं आहे. एक, क्रिकेट is dominated आजकाल बॅटिंग पॅराडाईजमध्ये. दुसरी गोष्ट अशी असतात, ह्या कमर्शियल वर्ल्डमध्ये जास्तीत जास्ती स्कोअर पाहिजे. एका दिवसात 600 रन आले की लोक खुश असतात, कमर्शियल अंडरस्टँडिंग चांगले असतात आणि ॲडव्हान्टेज ॲडव्हर्टायझर्सलाही असतात. म्हणून it is a win win situation for everybody.
म्हणजे अगदी रंगतदार रोमहर्षक सामने होतात आणि म्हणून अशा पिचेस केले जात आहेत. मला तुम्हाला खेळाडूंबद्दल विचारायचं आहे. असा एक लोकप्रवाह झालेला आहे की खेळाडू ओव्हर एक्सपोज होत आहेत, त्यांना खूप मॅचेस खेळायला मिळत आहेत, टेस्ट असतील, वन डे इंटरनॅशनल्स असतील, आता तर 2020चं वर्षभराचं पीक आलेलं आहे. ओव्हर एक्सपोजर कितपत चांगलं आहे? आणि विशेष म्हणजे जसप्रीत बुमराबद्दल आत्ता आपण गाडीत बोलत होतो, तुम्ही त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल? तर तुमचं मत?
आता असं आहे, ह्याच्यावर अगेन काही लोकांचं असं मत आहे की आपण ओव्हर एक्सपोज, मी याला ओव्हर एक्सपोज नाही म्हणत. मी आता म्हणतो की क्रिकेट हा आता एक रिलिजन भारतात झाला आहे आणि क्रिकेट हा पूर्ण भारतात नाही, जगात आता पॉप्युलर झालेला आहे. आणि आपण बघितलं, ऑस्ट्रेलिया टेस्ट, वन डे आणि T20चे वेगवेगळे टीम ठेवतात, तसं आपण पण आता सुरुवात केली आहे. T20ची टीम सूर्यकुमार यादव आहे, वन डेमध्ये रोहित शर्मा आहे कॅप्टन, तसंच आता रोहित ही टेस्टमध्ये आहे. तर आता आपला परफॉर्मन्स आपण जे ऑस्ट्रेलियाला बघितलं तेव्हा आपल्याला त्रास झाला. आणि तुम्ही जसप्रीत बुमरावर जे बोलले ते असं आहे की बुमरा हा ह्यांनी 150 ओव्हर टाकले, त्याचा सपोर्ट बॉलर पाहिजे आपल्याला आणखीन 2. शम्मी इंजुअर झाला होता, 150 ओव्हर सिराजनी बॉलिंग टाकली, पण जे जे स्पिअर हेड अटॅकमध्ये होते जसप्रीत बुमरा, त्यांना आता रेस्ट पाहिजे. माझा स्वतःचा मत असं आहे, स्वतःचं मत, की त्यांना आता पुढे इंग्लंड टूर आहे, त्याच्या आधी त्यांनी त्यांना वन डेमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्यांना रेस्ट दिली पाहिजे आणि त्यांना रिकवर व्हायला वेळ पाहिजे. आणि चॅम्पियन्स ट्रॉफी ही आहे ज्याच्यात त्यांना पाहायचं असेल तर त्यांचा परफॉर्मन्स तर सर्वांना माहीत आहे, फक्त फिजिकली किती फिट आहे हे NCAमध्ये डॉक्टर लोक सांगतील. पण माझा स्वतःचं मत असं आहे, इंग्लंडसाठी फुली फिट जसप्रीत बुमराह आपल्याला पाहिजे, कारण 5 टेस्ट सिरीज आहे, ऑस्ट्रेलियासारखा लॉंग हॉल टूर आहे, अशासाठी आपल्याला ते पाहिजे, जास्त पाहिजे.
जसप्रीत बुमरासारखे जे खेळाडू आहेत ते भारतीय क्रिकेटसाठी ट्रेझर आहेत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्यांना आपण संगोपन केलं पाहिजे, त्यांना कॉन्झर्व केलं पाहिजे असं वाटतं आपल्याला.
Yes, I am a strong believer. त्यांना कन्झर्व केलं पाहिजे आणि फक्त त्यांना मोठ्या सिरीजमध्ये खेळलं पाहिजे आणि त्यांचा काहीही हे जे आजकाल कमर्शियल लॉसेस म्हणतात, जे काही असेल ते BCCIनी काही ना काही फ्रँचायसीबरोबर बोलून काहीतरी तयार करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा काहीही नुकसान नाही झालं पाहिजे, पण देशासाठी त्यांचा प्रायोरिटी नंबर 1 पाहिजे असं माझं मत आहे.
राजन नायर सर इतक्या अधिकारवाणीनं क्रिकेट आणि क्रिकेटपटूंबद्दल बोलू शकतात, कारण गेली 50 वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्तीचा काळ त्यांनी क्रिकेट ते खेळलेले आहेत रणजीपासून. त्याहीपेक्षा असं म्हटलं तर चालेल की त्यांनी त्यानंतर क्रिकेटचा प्रशासक म्हणून एक मोठी कारकीर्द आपली निभावलेली आहे. आपण त्यांना एक महत्त्वाचं असं विचारूयात की या सगळ्या कालखंडामध्ये मला आठवतं त्यांनी मला सांगितलंय, Rajan sir, if I am not wrong, please correct me if I am wrong, की सुनील गावस्कर, गुंडप्पा विश्वनाथ, अगदी दिलीप वेंगसरकर आणि एकनाथ सोलकर ही सगळी जी नावं आहेत, आता इतिहास घडवला या नावांनी, पण एकेकाळी ज्यांनी पहिला टेस्टसुद्धा खेळला नव्हता त्या काळामध्ये तुम्ही त्यांना खेळताना बघितलं आहे, युनिव्हर्सिटी लेवलच्या स्पर्धा असतील, तुम्हाला काय वाटतं त्यांची त्यावेळची एक खेळाडू म्हणून तयारी, आजचे खेळाडू काय अंतर वाटतं?
सुनील गावस्कर हे जेव्हा नागपूरला 1969-70ला रोहिंटन बेरिया ट्रॉफीसाठी आले होते, तेव्हा मी त्यांना मैदानात 2, 3, 4, 5 मॅचेस बघितलं. विझी ट्रॉफीच्या फायनललाही त्यांना बघितलं मी. आणि तेव्हा ते त्याच्यानंतर वेस्ट इंडिज टूरला 71ला गेले आणि he became a superstar and possibly the best Indian batsman ever.
Sunny days सुरू झाले मग.
Sunny days was there in Calypso brand, number 1. Number 2, Gundappa Vishwanath ह्यांचं सिलेक्शन ट्रायल्स नागपूरला होतं आणि विजय मर्चंटी होते ओल्ड VCA ग्राउंडला. आणि त्याच्यानंतर पहिला टेस्ट संपला ऑस्ट्रेलियाबरोबर, दुसऱ्या टेस्टला कानपूरला त्यांनी 100 टाकले आणि सुंदर डेब्यू केला. त्याच्यानंतर दिलीप वेंगसरकर हा इराणी ट्रॉफी खेळायला आला मुंबईकडून आणि मुंबईचे 94 6 होते जेव्हा वेंगसरकरनी तिथे जाऊन एक 100 टाकली. त्याच्यानंतर कर्नल विजय वेंगसरकर हा तयार झाला.
दिलीप वेंगसरकर कर्नल, आता कर्नल हे नाव मिळालं त्यांना.
दिलीप वेंगसरकर. आम्ही जेव्हा हा त्याच्या नंतर कारण काय, त्यांनी ज्या पद्धतीने छक्के मारले लोकांना CK Naidu हा आठवण आला, VCA civil लाईन्सला खेळत होते ते, म्हणून त्यांचं नाव कर्नल दिलीप वेंगसरकर झालं.
हा, कारण त्यांना कर्नल CK Naidu म्हणायचे त्यामुळे.
पण मला असं वाटतं की तुम्हाला हे नक्कीच विचारलं पाहिजे आत्ता या वेळेला की सुनील गावस्कर एक टेस्टही खेळले नव्हते, ते इथे आले होते, ट्रॉफी जे तुम्ही उल्लेख केला आता, त्यावेळेस तुम्हाला वाटलं का किंवा तुमच्यासोबत बाकी प्रेक्षकांना वाटलं का की कोणीतरी एक big player is in offing, एक मोठा खेळाडू जन्म घेतो आहे, हा मोठा विक्रमाचार्य होणार आहे, विक्रमादित्य होणार आहे, असं वाटलं होतं त्यावेळेस?
डेफिनेटली. आता असं नाही की त्यांनी रन्स केले, त्यांचं जे अप्रोच होतं त्या इंटरव्हर्सिटी मॅचमध्ये इतका कमिटेड अप्रोच मी आयुष्यात आत्तापर्यंत कोणी क्रिकेटरला बघितलं नाही. त्याचा जवळपास एक आणखीन क्रिकेटर त्या वर्षाला खेळला, त्याच्यानंतर त्याचं नाव आहे मोहिंदर अमरनाथ. मोहिंदर अमरनाथ, सुरेंदर अमरनाथ आणि अजित नाईक हे सर्व त्यावेळेला खेळले. आणि त्याच्यानंतर मोहिंदर अमरनाथ ही ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये त्यांनी डेब्यू केला चेन्नईमध्ये आणि 2 विकेट काढले. कीथ स्टॅकपोलचा एक विकेट, हे मला आठवण आहे, कारण त्यांनी पण रोहिंटन बेरियाला Nagpurला खेळला. आणि वेंगसरकर, सुनील गावस्कर ह्या लोकांनी जे नाव केलं भारतासाठी ते आताही it is very clear in our mind, including the great Mohinder Amarnath, ज्यांनी आपल्याला वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनल अँड फायनलमध्ये man of the match award घेतला.
1983 मध्ये.
येस,
आता मला तुम्हाला असं विचारायची इच्छा होते की सचिन तेंडुलकरला सुद्धा तुम्ही बघितलं आहे, त्यांनी डेब्यू करण्याच्या पूर्वी, धोनी यांना सुद्धा तुम्ही VCA मध्ये खेळताना बघितलं आहे, त्यांनी डेब्यू करण्याच्या पूर्वी, त्यावेळच्या आठवणी, त्यावेळी सुद्धा तुम्हाला वाटलं होतं की ही मोठी नावं होणार आहेत?
डेफिनेटली. धोनी हा अजनी रेल्वे क्रिकेट ग्राउंडवर इंटर रेल्वे टुर्नामेंट खेळायला Nagpurला आला होता.
बरोबर.
त्यांनी 12-13 छक्के मारले होते आणि आम्ही सायकलवर बसून त्यांची मॅच बघितली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही स्कूटरवर बसून गेलो आणि त्यांची मॅच बघायला.
कोण होते सोबत तुमच्या?
माझे मित्र, कॉलेजचे मित्र होते. आणि
काय चर्चा झाली?
अरे हा, त्याला केसही होते, मोठे केस होते आणि हा एक विचित्र, त्यांची बॅटिंग स्टाईल एकदम वेगळी होती. आणि हेलिकॉप्टर शॉट आम्हाला तेव्हा कोणाला कळत नव्हतं हेलिकॉप्टर शॉट, पण फक्त he used to swing his bat with a short arm jab.
हेलिकॉप्टर शॉट होता त्यावेळेस?
ते एक वेगळं शॉट होतं. आणि लाईफ कसं बदललं, जेव्हा मी साऊथ आफ्रिकाला मीडिया मॅनेजर म्हणून भारताच्या टीमबरोबर गेलो होतो, तेव्हा ग्रेग चॅपल होते आणि राहुल द्रविड कॅप्टन होता, विकेट किपर MS Dhoni होता. What a irony of life that I was present there and I saw the great MS Dhoni develop into an outstanding brilliant cricketer.
Definitely मतलब it was an amazing thing to watch him play. पण तुम्ही हा उल्लेख केला त्यांच्याशी की तुमची पूर्वीची मॅच मी बघितली आहे, काय बोलणं झालं?
Well, he could not believe it. Me त्यांना तलेगाव क्रिकेट अकॅडमी जेव्हा भेटलो तेव्हा त्यांनी फक्त मला एकच सांगितलं, पुष्कळ दिवसानंतर आला राजन, where are you these days?
Really?
आणि he was so happy to see me and I tell you, he is a complete cricketer, a good human being.
सचिन तेंडुलकर सुद्धा आपल्या आयुष्याची पहिली वन डे इंटरनॅशनल नागपूरमध्ये खेळला आहे. त्या दिवसाच्या काही आठवणी?
येस, सचिन जेव्हा नागपूरला आला खेळायला तेव्हा इतका मोठं नाव झालेला होता ऑस्ट्रेलियाला, पाकिस्तानला एक यंग जिनियस म्हणून, आणि त्यावेळेला पण तिकीट मिळण्याची कोणाला शक्यता नाही. आणि तुम्हाला सांगतो, it was a memorable that a superstar was born. He was already born, but we saw him growing in Nagpur. After that, we saw him score centuries in a test match at Nagpur, and we saw him flourish. He is possibly the greatest.
अगदी अगदी अगदी. इतकी सगळी नावं आहेत तुमच्याकडे, इतक्या सगळ्या आठवणींचा खजिना आहे. पण मला इथे असं विचारायचं आहे की हे सगळे जे खेळाडू आहेत आणि आत्ताचे खेळाडू, काही अंतर जाणवतो तुम्हाला? काही म्हणजे तुम्हाला बोलायची इच्छा अर्थातच असेल तर तुम्ही या विषयावर बोलावं असं मला वाटतं.
एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो, the biggest change मी बघितलं, मागच्या काळीचे प्लेयर्स जे होते ते फार लवकर अडॅप्ट करत होऊ शकते. तेव्हा त्यांना game defence oriented long innings खेळायची सवय होती. आता T20 attitude, one day ॲटिट्यूडमध्ये aggression झालेलं आहे. पण त्याच्यात कमी असं आहे की जास्त वेळ टिकवून जास्त बॉल खेळण्यापेक्षा जास्त रन काढायची इच्छा असते. मागच्या वेळेला काय होतं, बॉलिंग चांगली असती तर ते मारायचा प्रयत्न नाही करत होते, ते विकेट सेव्हिंग ॲटिट्यूड होतं. आता ते नाही आहे. आता काय आहे, आता आपल्या मागे लोक आहे खेळायला, असं नाही मागे असं नव्हतं, पण मागच्या ॲटिट्यूडमध्ये आणि आजच्या ॲटिट्यूडमध्ये जमीन आसमानचा फरक झाला आहे. 2 बॉल्स झाले आहे व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये, दोन्ही एंडनी वेगवेगळे बॉल असतात, म्हणून बॉलची क्वालिटी बदलली आहे, क्रिकेट बॅटची क्वालिटी बदलली आहे, ॲटिट्यूडमध्ये बदल झाला आहे. विकेट्स फार आता तुम्ही कितीही बॅटिंग विकेट केली तरी पण ग्राउंड्स फास्ट झाले आहे, फिल्डिंग चांगली झाली आहे, क्रिकेट अंडर लाईट्स झालेला आहे, फिनॉमिनल चेंज झालेला आहे पूर्ण क्रिकेटमध्ये आणि कमर्शियल ॲटिट्यूडही झालेला आहे. ह्याच्यामुळे काय आहे, ओव्हरऑल क्रिकेटचा ग्रोथ बघून आजच्या काळात जे क्रिकेट आहे ते आजच्या काळाचा क्रिकेट आहे. मागे आपण कधी लाईटमध्ये क्रिकेट नाही खेळलो, कलर्ड क्लोथिंगला क्रिकेट नाही खेळलो, म्हणून जे डिफरन्स आहे ते डिफरन्स राहणार आहे आणि पुढे आणखीन बदल होणार आहे असं मला कळून येते.
अर्थातच खेळाडू बदललेले आहे, खेळाचा रंग बदललेला आहे, खेळाचे नियम पालटलेले आहेत. पण थोडंसं मागे जाऊन 2009चा तो किस्सा मला इथे विचारावासा वाटतोय राजन नायर साहेबांना, कारण 2009च्या 13 डिसेंबरला जर कोणाला तुम्ही विचारलं असतं नागपूरमध्ये की 5 दिवसानंतर एक आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटचा सामना नागपुरात होणार आहे, तर त्यांनी खुळ्यात काढलं असतं. पण हे तसं घडलं. अवघ्या 5 दिवसामध्ये एका आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्याचं आयोजन फक्त 5 दिवसामध्ये, ती कशी घडली, ते कसं घडलं, कसं झालं, रंगतदार कथा आहे. राजन नायर त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. राजन सर, आम्हाला सांगा, तुम्हाला पहिल्यांदा केव्हा कळलं होतं की विशाखापट्टणमचा जो सामना आहे तो रद्द होतो आहे, कारण तेलंगणाचे जे तिथे आंदोलन सुरू आहे त्याप्रमाणे आता तिथे रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे आणि 3 समोर होते व्हेन्यूज, 3 ऑप्शन्स होते, 3 पर्याय होते, राजकोट, मोहाली आणि Nagpur. नागपूरला हो म्हणायचा, हो आम्ही एक करतो, हा वेडेपणा तुम्ही सगळ्यांनी कसा स्वीकारला?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो. आम्ही एक्झॅक्टली एक वर्षापूर्वी टेस्ट मॅच केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही एक 11 महिन्यानंतर 12वा महिना सुरू होता, आमच्याकडे एक T20 match, हे रेग्युलेशन मॅच होती. ती टेस्ट मॅच आमच्या रोटेशन पॉलिसीमध्ये होती आणि त्याच्यानंतर आमच्याकडे जी T20 match आली होती ती पण आम्हाला रोटेशनमध्ये भेटली. आता सडनली काय झालं, तेलंगणाचं आंदोलन सुरू होतं, ते सर्वांना माहीत आहे, देशभरात चालू होतं वेगळ्या स्टेटसाठी. आता त्याच्यानंतर काय झालं, एका दिवशी आमचा हे मॅच संपला, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही शशांक मनोहर साहेबांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. त्यांना BCCIमधून फोन आला की आता तेलंगणामध्ये प्रॉब्लेम आहे आणि आम्ही ती मॅच दुसऱ्याकडे शिफ्ट करायला आम्हाला असं सांगितलं आहे सिक्युरिटी प्रॉब्लेममध्ये, आणि आमच्याकडे फक्त 7 दिवसाचा वेळ आहे, तुम्ही आम्हाला कळवा की तुम्ही करू शकता का. तर साहेबांनी आम्हाला फक्त इतकं सांगितलं, आप लोग मैच करने की ताकत है क्या? अब शशांक साहब का इतना अथॉरिटेटिव कमेंट हमको सुन के बहुत अच्छा लगा. उन्होंने हमारे पे विश्वास किया और उनका विश्वास इतना ज़बरदस्त था की उन्होंने हमको पूरा बॅकअप किया. और त्यांनी आम्हाला सांगितलं आहे, मॅच तुम्ही करू शकत असाल तर मला उद्यापर्यंत संध्याकाळीपर्यंत सांगा, मला बोर्डला कळवा लागते. आम्ही ते सर्व टीम जमा करून आम्ही ओके ओके केलं. पहिला काम आम्ही केलं, आमची तिकीट पुण्यावर प्रिंट होत होती, त्यांना आम्ही सांगितलं रिप्रिंट करा डेट आणि टीम्स बदलून, आणि दुसऱ्या ॲडव्हर्टायझिंग एजन्सीला सांगितलं की तुम्ही कंटिन्यू करा.
त्याच दिवशी सांगितलं तुम्ही?
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी.
म्हणजे कन्फर्मेशन होण्याच्या आधीच सांगितलं?
नाही, कन्फर्मेशन झाल्यानंतर सांगितलं आम्ही. म्हणून माझा 1.5 दिवस त्याच्यात गेला. म्हणून आमच्याकडे 7चे 5 दिवस झाले आणि त्याच्यानंतर आमच्या ग्राउंड प्रिपरेशनला आम्हाला जास्त वेळ लागला नाही, कारण आमच्याकडे एक वन डे झाला होता. ते ग्राउंड प्रिपरेशन कंटिन्यू केलं, पिच रोलिंग कंटिन्यू केली आणि तिकीट ज्या दिवशी आली, फक्त 3 दिवस आमच्याकडे होते, अडीच दिवस, तो आम्ही सकाळी 8 वाजतापासून रात्री 11पर्यंत तिकीट ठेवली आणि खूप पब्लिक आली.
नाही, मला एक सांगा थोडं, मला तिकिटांबद्दल सांगा की तिकीट प्रिंट होऊन नागपुरात आणणं हे कसं केलं, कारण ते सुद्धा एक दिव्य होतं.
रात्री तिकीट प्रिंट झाली 11 वाजता, ओव्हरनाईट टॅक्सीनी आमची तिकीट आली आणि दुसऱ्या सकाळी 10 वाजता.
माणसं गेले होते आणायला?
तीन माणसं गेले होते तिकीटसाठी आणि सकाळी 11 वाजता तिकीट आली. 12 वाजतापासून रात्री 10पर्यंत आम्ही तिकीट विकली. दुसऱ्या दिवशी 8 वाजता सुरू केली, संध्याकाळी 11पर्यंत, रात्रीपर्यंत तिकीट विकलं आणि त्याच दिवशी आम्ही मीडियाला पण पासेस दिले.
पण मला एक सांगा राजन सर, की तिकीटं छापणं हा वेगळा विषय आहे, छापता येतात, पण माणसं आणणार कुठून, गर्दी आणणार कुठून, ते लोक आणणार कुठून जे तिकीट विकत घेतील इतक्या कमी वेळेमध्ये? कारण प्रमोशन झालं नव्हतं, कुणाला माहिती नव्हतं, अगदी मीडियाच्या लोकांना सुद्धा माहिती नव्हतं की मॅच खरोखर होतोय की नाही आहे.
इंडियात क्रिकेट हा इतका प्रॉमिनंट गेम आहे की आमची जे वन डे मॅच झाली त्याच्यात खूप लोकांना मजा आली आणि जे आम्ही पेपरमध्ये जसं BCCIचा अप्रुव्हल आम्हाला आला, आम्ही पेपरमध्ये ज्या दिवशी टाकलं तेव्हा लोकांना असं वाटत होतं, अरे, एक हफ्ते में दूसरी मैच मिल रही है अपने को, we should definitely go. आणि the media supported us brilliantly. The people of Nagpur, उन्होंने भी बहुत अच्छा हमें सपोर्ट किया. आणि त्याच्यानंतर इथले जे आमचे कार्यकर्ता होते आणि आमचे कमिटी मेंबर्स होते, त्या लोकांनी इतका सुरेख काम केलं. 12-12, 14-14 घंटे आमच्या लोकांनी कामं केलं आणि मॅचच्या सकाळी it was brilliant.
एक मिनिट, आपण तिकडे जाऊ, मॅचच्या दिवशी जाऊ आपण, पण त्याच्या आधी प्रमोशन, जाहिराती हे कसं केलं? एक 5 दिवसामध्ये हे सगळं बाकी शक्य आहे, पण हे कसं?
हे असं आहे की आमच्याकडे जी एजन्सी होती, ॲडव्हर्टायझिंग एजन्सी, त्यांनी प्रिपरेशन केली होती विशाखापट्टणमसाठी. त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा त्यांनी पूर्ण टीम आणि पूर्ण ॲडव्हर्टायझिंग ते शिफ्ट केलं नागपूरला. तर we should also give them the credit and our association took a great lead that we got an additional match. It was a bonus for us and we all thrived in all angles.
But wasn't it madness? म्हणजे मला असं विचारायचं आहे, समजा कुठे चूक झाली असती, had there been some glitch somewhere, तर नेहमीसाठी हे एक बालंट आलं असतं. तुम्हाला हा जो तुम्ही रिस्क घेतली, शशांक मनोहर असतील, तुम्ही असाल, बाकी तुमची टीमचे लोक असतील, आज वाटत नाही की वेडेपणा होता, चूक झाली असती तर काय झालं असतं? 5 दिवसात हे खेळ नव्हता हा नक्कीच.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, रिस्क रिवॉर्ड रेशिओ असतात ना लाईफमध्ये, ती आम्ही घेतली आणि आम्ही केलं.
हो, अर्थातच.
आम्हाला लोकांनी कोणी नाही सांगितलं होतं की तुम्ही 5 दिवसात करू शकतो. The great Sunil Gavaskar media बॉक्समध्ये मला विचारलं की सर, तुम्ही कसं काय 5-6 दिवसात केले रे म्हणे. की आम्ही म्हटलं आमची टीम इतकी सुंदर आहे, सुरेख आहे आणि त्या टीमनी काम केलं आणि piloted by Shashank Manohar, who gave us full support and full authority to go ahead and do the work.
आज जर समजा असं कधी झालं तर तुमचा सल्ला काय असेल आजच्या प्रशासकांना क्रिकेटच्या?
मी त्यांना काही सांगू शकत नाही, कारण काय, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो openly, I was very lucky that we had a brilliant team and we had a brilliant leader in the form of Shashank. He was a man who could do anything for us. I can only say that there should be another Shashank to make it happen again.
Shashank Manohar नंतर मग BCCI, ICCच्या पदापर्यंत गेले. नागपूरचा एक माणूस, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
It is a brilliant thing. He deserved it. <clears throat> He was a man of great vision, action, and he knew how to handle cricket in an international level. And he did it remarkably well. He got great kudos for his effort. And because of him, today we are standing here in this stadium and we have got some lovely grounds around.
अगदी अगदी खूप खूप धन्यवाद. मला वाटतं की पहिल्यांदा मराठीच्या वाहिनीवरती आपण हा सगळा किस्सा शेअर केलेला आहे. राजन सर, खूप खूप धन्यवाद, NDTV मराठीसोबत आपण बोललात. तर मुख्य म्हणजे कॅल्क्युलेटेड रिस्क विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या प्रशासकांनी घेतली, शशांक मनोहर असतील, राजन नायर आणि त्यांच्या पूर्ण टीमने घेतली आणि ती कॅल्क्युलेटेड रिस्क कुठेतरी यशस्वी झाली. पण ते 5 दिवसात आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्याचं आयोजन करणं हे अजूनही ऐकलं, ते अगदी विस्तृतपणे ऐकलं तर straight out of a Hollywood movie असाच तो प्रकार वाटतो. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.